सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी, आजचा महाराष्ट्र.
भिवंडी अंबाडी नाक्यावर भले मोठे खड्डे पडले असून या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावर अनेक कोटी खर्च करण्यात आलाय, मात्र निकृष्ट दर्जेचे मटेरियल वापरल्यामुळे पूर्ण खर्च खड्ड्यात गेल्याचं दिसून येते. वाहन चालकांना सध्या जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. इतके मोठे खड्डे पडूनही लोकप्रतिनिधींनी आजपर्यंत याच्याकडे लक्ष दिलेलं नाहीये. रस्ते खड्डे मुक्त करण्यासाठी कुणीच पुढाकार घेत नसल्यामुळे नागरिकांमध्ये तसेच वाहक चालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. भिवंडीतल्या या रस्त्याचे दृश्य पाहता रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. यामुळे अपघाताची शक्यता वर्तविली जाते. अपघात होऊ शकतात अशीच काहीशी स्थिती आहे. नागरिकांना, वाहक चालकांना अतोनात त्रासाला सामोरे जावे लागते. अजूनही प्रशासन याकडे, लोकप्रतिनिधी यांकडे लक्ष देत नसल्याचा आरोप जो आहे आणि जो संताप आहे तो नागरिकांमध्ये दिसून येतोय. अगदी भयंकर आणि विचित्र रस्त्यावर वाहन चालवणे हा जोखमीचा टप्पा मानला जाईल. तर वाहन चालकांना जीव मुठीत धरून तारेवरची कसरत करून प्रवास या मार्गाने करावा लागतोय. लवकरात लवकर या संपूर्ण परिस्थितीकडे लक्ष द्यावे अशी मागणी जिल्हा परिषद सदस्य कैलास देवा जाधव यांनी वारंवार प्रशासनाकडे केली आहे. तरीही प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यास रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा कैलास देवा जाधव यांनी केला आहे. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी Sagar Raut, अंबाडी. निवेदिका स्वप्नाली घरत, अंबाडी.